नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे वीस मार्च दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. तर सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता ए बेसची दुसऱ्या व्यताची कधी वेलेले म्हणता ही दोन दिवस झाले वेलेले. तर तुम्ही पाहू शकता ठेप्याला वगैरे कसे. हा ना फिरवून दूध किती आहे चालूला आता? सतरा अठरा. गिरायक घरी आल्यावर पिऊन देणार का आपण? काय किंमत सांगता ह्याची? पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं काय? समोर समोर कमी जास्त होते. मोबाईल नंबर सांगा आपला. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्याऐंशी सत्याऐंशी एक्केचाळीस. गाव कोणतं म्हटलं आपलं? सोमेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. नाव काय आपलं? प्रशांत जगताप. चाल चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालूला सतरा अठरा लिटर दूध पिऊन दिलं जाईल. हे बीचची गाय आहे. तर दुसरे गाय आता आपण कव्हर करू. पाहू शकता ही कालवड मित्रांनो, ठेप्याला वगैरे दोन दात आहे का दुसरं? काय किंमत सांग?
नव्वद हजार.
नव्वद हजार. द्यायचं घ्यायचं काय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार फायनल.
फायनल पंच्याहत्तर.
बरं चालतंय. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर. चालतंय, ठीक आहे. काय कमी होतील का थोडंफार समोर आल्यानंतर?
पंच्याहत्तर ला शेवट.
पंच्याहत्तरला शेव. चालतंय, ठीक आहे. पाहू शकताय मित्रांनो, हे साडात वगैरे अंतर ठेप्याला
काय सांगते नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये. ताजं वेलेला आहे, पाहू शकताय. खाली कालवड आहे ना.
हा चालेल.
द्यायचं घ्यायचं काय होईल इथं?
काय बसल्या होईल की हजार दोन हजार कमी.
बसल्यावर कमी जास्त नक्की होतील. मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्वद अकरा नव्वद अकरा छत्तीस
नव्वद अकरा नव्वद अकरा छत्तीस
छत्तीस एकवीस झिरो चार.
छत्तीस एकवीस झिरो चार. गाव कोणतं आपलं?
काजल काजल बरोबर.
काजड बोरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. चालतं, ठीक आहे. दाताला कसं म्हटलं हे?
चार तास आहे.
चार दात आहे. कधी वेल हे?
पाठ
पाठ झार वगैरे पडला ना एकदम क्लिअर.
हे सगळं झालं ओके आहे.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, ही गाभण चेकची गाय आहे. शेंगडी गाय आहे, परंतु खाली साडात वगैरे अंतर, ठेपाला वगैरे चांगली गाय आहे. चालेल. दूध किती आहे?
साडेतीन महिन्यात चेक बारा लिटर दूध.
बारा लिटर दूध, साडेतीन महिन्याची गाभण तपासून. किंमत काय?
शेहेचाळीस हजार.
चाळीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
देऊ कमी जास्त करून आलं गेला.
मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्याहत्तर एकवीस
अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो तीन जी सहासष्ट त्र्याण्णव.
सहासष्ट त्र्याण्णव.
चालतंय, ठीक. गाव कोणतं आहे आपलं? आसू. चालतंय, ओढा इकडे.
पक्का दूध किती आहे आता चालूला?
बारा लिटर दूध आहे.
बारा. पिऊन देणार का गिरे घरी? काय चामख्या उठल्यात का वर?
नाही, ते आपले जरा पोया उठल्यात काय.
चालतं, ठीक आहे. पाहू शकताय काळी कालवड आहे, पण ठेप्याला वगैरे चांगले आहे, साडात अंतर वगैरे. हा ना. दाताला कसे? दोन दात आहे. काय किंमत सांगताय? पासष्ट. द्यायचं घ्यायचं काय? साठला फायनल. मोबाईल नंबर सांगा. बर चालतं, ठीक आहे. गाव कोणतं आपलं? रोहित सावंत. तर किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे. ठेप्याला वगैरे कालवड चांगले आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. फिरवा आता, जाऊ दे. चालतं, ठीक आहे, ओके. पाहू शकता मित्रांनो, गाय कलरला वगैरे हलके आहे, जातेला पण कमीच आहे, परंतु खाली ठेप्याला वगैरे चांगले. किती दिवस बाकी आहेत वेळेला?
दहा बारा दिवस घे.
दहा बारा दिवस. काय किंमत सांगता?
सत्तर हजार.
सत्तर. किती पिले मागच्या वेताला?
अठरा लिटर पिळे.
अठरा, नऊ नऊ.
हम्म.
फायनल काय होईल हिचं?
करू इकडं तिकडं काहीतरी कमी जास्त.
कमी जास्त नक्कीच होईल. मोबाईल नंबर सांगा.
हो, नंबर सांगा हो, तिकडे.
मोबाईल ऐंशी पंचावन्न त्रेपन्न
ऐंशी पंचावन्न त्रेपन्न एक्क्याण्णव झिरो दोन.
एक्क्याण्णव झिरो दोन. गाव कोणतं आपलं?
भिगवण भिगवण.
भिगवणचं आहे. मग शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ओके. तर पाहू शकताय ज्यांची मोठ्या गायांसाठी कमेंट येतात वीस लिटर प्लस, तर त्यांच्यासाठी ही गाय आपण पाहू शकता तुम्ही. हम्म बाजार किती दिवस टायमिंग आहे ह्याला? पंधरा दिवस. काय किंमत सांगता ह्याची?
किंमत सांगायला सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. किती लिटर दूध पिले?
ही पहिले त्याला वीस पिळी आहे.
पहिल्या वेताला वीस, हे दुसऱ्या वेत.
गुरात बाजार लय पडले आता.
बर, बाजार पडल्यामुळे सत्तर हजार रुपये.
हो, अजिबात गिरायक नाही. सत्तरला काही देतो तरी घ्याय नाही, पण शेतकरीच अजिबात बाजारात नाही मार्च एंडिंगमुळे.
सत्तर हजार रुपये देणार का तुम्ही? चालतंय. मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव तीस पासष्ट झिरो आठ बावन्न.
सत्त्याण्णव तीस पासष्ट झिरो आठ बावन्न. गाव कोणतं?
तांदूळवाडी बारामती.
चालतं, ठीक आहे. बरं, पाहू शकता अंगाची साडाची गॅरंटी ना सगळे? चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता ठेप्याला वगैरे गाय चांगले, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ज्यांच्या काबांसाठी कमेंट येतात, तर सॉरी ज्यांच्या पार्ट्या गायांसाठी कमेंट येतात त्यांच्यासाठी ही गाय दाखवतोय आपण. दूध किती आहे ह्या गायला आता?
चौदा लिटर आहे.
सात सात लिटर.
सात सात लिटर.
शेतकरी आहे, व्यापार आहे आपला?
व्यापार आहे.
व्यापार आहे आपला. गाव कोणता आपला?
गाव जशी पळशी.
जाशी पैसे, तालुका मान, जिल्हा सातारा.
मान. सातारा.
तर पाहू शकता काय किंमत सांगता याची?
त्याचे पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार, चौदा लिटर दूध. फायनल किती?
फायनल तीसला शेंडी लावून दे.
तीसला शेंडीला. मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्याण्णव एकवीस सत्तावन्न पंच्याण्णव दहा.
नव्याण्णव एकवीस सत्तावन्न पंच्याण्णव दहा. गाव जाशी पैसे. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. सड वगैरे चांगले आहेत ना ह्याचे? चालतं, ठीक आहे.
तर पाहू शकता या गाईची आपण माहिती जाणून घेणार आहोत. साडात वगैरे अंतर तुम्ही पाहू शकता. अजून गाय कच्चे आहे, लागल्यावर अजून चांगले दिसेल ठेप्याला वगैरे. किती वेळ वेताची आहे ही गाय?
एक दुसरं होता.
दुसऱ्या वेत आहे. किती चाललंय ही?
पहिल्यांदा अठरा एकोणीस केले.
अठरा एकोणीस पिली. काय किंमत सांगता? किंमत ऐंशी.
ऐंशी हजार.
द्यायचं घ्यायचं काय?
कमी जास्त करू.
मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्याण्णव बावीस पासष्ट एक्क्याऐंशी सव्वीस.
नव्याण्णव बावीस पासष्ट एक्क्याऐंशी सव्वीस. गाव कोणतं आहे तुमचं?
माळेगाव.
माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. चालतं, ठीक आहे. व्यापार आहे ना आपला? चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आणि आणखी एक सूचना तुम्हाला सांगायची मित्रांनो, की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. पाहू शकता यांच्या गाभण गाभण गायसाठी कमेंट येतात. चार महिन्याचे चार महिन्याची गाभण तपासून. दूध किती आहे? आठ लिटर, चार चार लिटर. काय किंमत काय? पस्तीस. द्यायचं घ्यायचं फायनल? मोबाईल नंबर सांगा बरं. शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा. कसा आहे बाजार आजचा? बरा आहे का बाजार? चाल
माल कमी असतो त्यामुळे
चालतं, ठीक आहे. दाताला काय शिल्लक? बराबर. तर जुळलेले पाहू शकताय. काय पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं, ठीक आहे. पाहू शकताय तीन महिन्याची गाभण तपासून गाय आहे. तर ह्याची माहिती जाणून घेणार आहोत आपण.
तीन महिने
तीन महिने काय किंमत सांगताय?
पंचावन्न हजार.
दूध किती आहे चालू?
दहा लिटर.
दहा लिटर. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय व्यवहाराला बसल्या
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस पंचेचाळीस सत्तावीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस पंचेचाळीस सत्तावीस. गाव कोणतं? लासोरणे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. चालतंय, बांधा.
ए सागर.
तर पाहू शकताय गाय वेलेलं आहे. कधी वेली ही गाय? रात्री झाड वगैरे पडला सगळा व्यवस्थित. काय किंमत सांगताय?
सांगायला
सांगायला लाग. द्यायचं घ्यायचं काय?
होईल की.
तर किती वेत आहे दाताला?
चौसष्ट.
चौसा आहे. चालतंय, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव. गाव झारगडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता. तर ज्यांना मंडपातील गायी पाहिजे होत्या तर त्यांच्यासाठी मंडपातील गायी पण दाखवलेली आहे. तर दुसऱ्या गाय आता कव्हर करू. पाहू शकता पहिला रो. दाताला कसं आहे हो कालवट?
चार दात आहे.
चार दात आहे. बर, काय किंमत सांगता हे? साठ हजार रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
काय होय नाही
बर, शेतकऱ्या का व्यापार आहे आपण?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव तेवीस पंधरा
नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव तेवीस पंधरा. गाव कोणतं?
पारोडे.
पारावडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. वडा इकडे एकदा.
फायनल कसं होईल याचं?
फायनल होईल पंचावन्न.
पंचावन्नला होईल का? दर किती तरी तीन आठवडे बाकी आहेत?
नाही, बारा तेरा दिवस बाकी आहे.
बारा तेरा. बरं, चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आजचा बारामतीचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.